हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कसे आहात सगळे? तर इथं चालू आहे आमचं सकाळचं स्वयंपाकाची तयारी आणि हा कालचा व्हिडिओ आहे, म्हणजे नागपंचमीच्या दिवशीचा. तर अगोदर उठल्या उठल्या सकाळी ऐश्वर्याने डाळ शिजायला घातली होती आंघोळ वगैरे करून, आणि ती डाळ शिजलेली आहे आत्ता आणि ती मी येळून घेतलेली आहे. असं चाळणीवर काढून घ्यायचं, त्याला आम्ही येळून घेणं म्हणतो आणि जे खाली उरतं पाणी त्याला येळवणी म्हणतो. आणि नंतर कटाच्या आमटीसाठी नारळ हवा होता म्हणून मी इथं नारळ फोडत आहे. तर नारळ फोडता फोडता मी साईड तुम्हाला दिसत नाही आहे, तर मी तो नारळ आहे ना तो नळाखाली धुवत आहे, कारण जर आपण नारळ जर धुतला तर तो मधोमध फुटतो, म्हणून नारळ फोडायच्या अगोदर धुवून घ्यायचा किंवा एकाच ठिकाणी नारळ आपटायचा नाही, एक 3-4 बाजू ठिकाणी नारळ आपटला म्हणजे मधोमध नारळ फुटतो. आणि नारळ फोडल्यानंतर लगेचच मी त्याची कवचं काढून घेतलेली आहेत. आम्ही वरच्या करवंटीला कवचं म्हणतो, तर मी काढून घेतलेले आहेत ते. आणि नंतर इथं बघा, जी काल सोमवारी जी पूजा मांडली होती तर त्याचं मी निर्माल्य आहे ती काढून घेत आहे. तर हे निर्माल्य जे आहे तर ते तुम्ही जर गावी कुठे रानात वगैरे पण तुम्ही खड्डा खोदून त्याच्यात तुम्ही हे निर्माल्य पुरू शकता, म्हणजे त्याचं खत आपल्या शेतात होतं आणि आपण जी पूजा मनोभावे केलेली असते ते पण सगळं आपल्याच रानात जातं. असंच कुठे पाण्यात सोडण्यापेक्षा किंवा कुठेही फेकून देण्यापेक्षा ते आपल्याच रानात पुरलं तर छान त्याचं खतही होईल आणि आपण जी सेवा केलेली असते तर ते पण आपल्याच जवळ राहील असं मला वाटतं. आणि जर तुम्ही शहरात असेल तर याच्यासाठी निर्माल्य कुंड असतात, जागोजागी नगरपालिका ठेवत असते निर्माल्य कुंड, तर त्याच्यात पण तुम्ही टाकू शकता. किंवा ते निर्माल्य कुंड कुठं नसेलच तर तुम्ही हे मोकळ्या जागेत पण तुम्ही हे निर्माल्य टाकू शकता, जिथे ते उन्हाने वाळून ते जमिनीत त्याचं विघटन होईल अशा ठिकाणी हे निर्माल्य तुम्ही टाकू शकता. मला असं वाटतं की पाण्यात सोडण्यापेक्षा हे असंच कुठेतरी मोकळ्या जागेवर टाकलं तर त्याचा जमिनीला फायदा होईल, म्हणून असं वाटतं की पाण्यात सोडलं तर पाणी दूषित होतं, म्हणून निर्माल्य हे आपण असंच कुठेतरी मोकळ्या ठिकाणी टाकलं तर चांगलं आहे. आणि कॅरी बॅगा वगैरे तर आपण वेगळ्याच करतो, पण फक्त फुलं हे किंवा तुम्ही घरच्या घरी पण याचं खत बनवू शकता आणि घरच्या कुंड्यांना पण याचं खत वापरू शकता. नदीत पाण्यात कुठेही पाणी दूषित करण्यापेक्षा, पर्यावरण दूषित करण्यापेक्षा हे मला वाटतं केव्हाही चांगलं की आपलं जे निर्माल्य आहे त्याचा आपण कंपोस्ट तयार करू शकतो. आणि हे बघा, मी याचा सुगंध घेतलेला आहे, कारण आपण हे फुलं वाहिलेली असतात देवाच्या चरणी, तर त्याचा आपल्याला आशीर्वाद मिळावा आणि त्याच्यात देवाचा आशीर्वाद असतो या अर्थाने मी त्या फुलांचा वास घेतला. आणि ही आहे ज्योती. ज्योतीची पण पूजा मी केलेली होती. ज्योती एक माता आहे, म्हणजे जशी की हिरकणी होती तशा त्याप्रमाणे ही एक ज्योती आहे. आणि आपल्या लहान मुलांच्या सुखासाठी किंवा दीर्घायुष्यासाठी ही ज्योतीची पूजा करायची असते. आपल्या मुलांना सुख, शांती, उज्ज्वल भविष्यासाठी ज्योती आईची पूजा करायची असते. ज्योती म्हणजे जीव पण देऊ शकते आपल्या मुलांसाठी, अशी ही ज्योती असते. म्हणून तिची आपण नागपंचमीला ज्योतीची पूजा करत असतो. तर इथं मी दिंडे बनवत आहे, दिंडे नाही उंडे बनवत आहे. तर अगोदर सुरुवातीला म्हणजे की असं म्हणायचे की पंचमीला ना तवा ठेवायचा, ना लाटायचं, ना वाटायचं, म्हणून असे हे बिना पुरण वाटता कणकेचे दिंडे बनवायचे. जसं पुरणाचा उंडा आपण करतो तर तसे ते उंडे किंवा दिंडे बनवायचे. आता तेवढं ते काही कोणी पाळत नाही, म्हणून आम्ही पण करत असतो पोळ्या वगैरे. तर गावी पण आत्ता ते उंडे वगैरे करायची पद्धत बंद झाली. आणि तुम्हाला तेच सांगायचं आहे की माझी <laughs> काय चूक झाली, तुम्ही थंबनेलवर पाहिलं असेल. तर मी हे जे उंडे आहेत, हे मी उंडे आत्ता इथं मी सांगते तुम्हाला पुढं. तर हे उंडे आहेत तर ते मी असे लाटून करून घेतले, बिना लाटता पण हे करता येतात. मी जास्त नाही करावे लागतात म्हणून मी फक्त नैवेद्यापुरतंच करून घेतलेले आहेत. 3 ते 4च केलेले आहेत आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे.
कणिक नाही जास्त, पुरण जास्त आहे.
इथं ऐश्वर्याने येळवण्याची हिरव्या मिरच्या घालून छान मस्त अशी आमटी केलेली आहे. बघा छान कट आलेला आहे त्याला. तर कोणी काळ्या मसाल्याची करतं, कोणी हिरव्या मिरच्याची करतं. आमच्याकडे शक्यतो हिरव्या मिरच्यांची बनवतात. आणि इथं भात ठेवलेला आहे, भाताचा कुकर लावलेला आहे, पण त्याच्यात मी हे जे दिंडे बनवले होते ते मी उकडायला ठेवलेले आहेत. तर मी हे असं पहिल्यांदाच केलेले आहे आणि इथंच माझी चूक झालेली आहे. हे उंडे आहेत ते पुरणाचे आहेत. कणकेचे दिवे आपण भातात उकडू शकतो, पण हे पुरणाचे उंडे जे आहेत ते भातात उकडता येत नाहीत, कारण ते मला काढता काढता बेजारी झाली, मला काढताच येईना त्याच्यातले, कारण फुटले तर सगळंच भात गोड लागणार, म्हणून ते काढताच येईनात. म्हणून माझी ही चूक झाली की मी जे उंडे जे आहेत वाफवायला पाहिजे होते किंवा पाण्यात उकळवायला पाहिजे होते ते मी भातातच म्हटलं कशाला जास्ती भांडे भरायची, आणखीन जास्ती कुटाणा घासायचा, त्याच्यासाठी मी म्हटलं दोनात एकात दोन कामं होऊन जातील. पण ते कधी कधी असं केलं ना की ते आपल्याच अंगलट येतं, कधी कधी काही गोष्टी आपण करायला गेलो तर हे तसंच काहीसं माझं झालेलं आहे. आणि नंतर ते ठेवलेलं आहे भात मी साईडला कुकरवर लावलेला आहे आणि तोपर्यंत आता मी इथं पोळ्या लाटून घेत आहे. तर पुरण केलं होतं काल, म्हणजे पंचमीला उंडे करतात पुरणाचे, तर ते पण केले होते नैवेद्यासाठी. आणि हे आम्ही खाण्यासाठी म्हणून पुरणपोळ्या पण केल्या होत्या.
तर इथं जे तुम्हाला साईडचं नॅपकिन दिसतंय ते मी सकाळी धुतलं होतं आणि ते गॅसवर म्हणजे थोडंसं गरम होऊन पटकन वाळून जाईल त्याच्यासाठी मी ते साईडला ठेवलेलं आहे. आणि आता पोळी लाटून झालेली आहे, आता छान मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आणि भाजताना मी त्याला तेल जे लावलेलं आहे ते आमच्याकडे लावतात तेल असं वाटीने किंवा फुलपात्राने पण असं तेल लावतात. तर कोणाकोणाकडे असं तेल लावतात बघा, आमच्या साईडला असंच तेल लावतात. काही तळण काढलं असेल तर कढईतलं तेल घ्यायचं आणि पटकन पोळ्यावर वाटीने किंवा फुलपात्राच्या पाठीने लावायचं, म्हणजे ते तेल जे आहे ना ते पूर्ण पोळीला एकसारखं लागतं, कुठेही पोळी पांढरी दिसत नाही, पीठ लागलेलं दिसत नाही, एकदम असे छान अशा पोळ्या लवलवीत दिसतात. किंवा मग ते साळोता म्हणायचे आमच्याकडे पहिला, पण ते आत्ता कुठे विकत मिळतो की नाही माहिती नाही, तर त्याने पण लावायचे ते कुचा की साळोता काहीतरी म्हणतात, तर त्याने पण लावायचे, पण आता ते कुठे भेटतं कुठे कुठे, पण आता इतकं नसतं. आणि इथं बघा साईडला ऐश्वर्या तळण काढत आहे, मी पोळ्या करत आहे आणि ऐश्वर्या भजी कुरडया तळून घेत आहे. कुरडया तळून झालेल्या आहेत आणि आता ती भजी तळत आहे. तर थोडे थोडेच आपल्याला करायचं लागतं, नैवेद्याला म्हणून करतो, जास्त भजी वगैरे आम्ही आवडत नाही, पोळ्या वगैरे असल्या तरी पण थोडेसे पाहिजे म्हणून खातो. तोपर्यंत माझ्या पोळ्या लाटून झाल्या आणि ही जी उरलेली कणिक आहे तर ती मी अशी कॅरीबॅगमध्ये तिला तेल लावून ठेवलेली आहे, कारण खूप सारी उरली होती, थोडी जास्त झाली होती, ऐश्वर्याने थोडी जास्त कणिक मळलेली होती. तर ही काळी पडू नये, ती व्यवस्थित राहावी याच्यासाठी मी त्याला थोडंसं तेल लावलं आणि अशी कॅरीबॅगमध्ये ठेवून दिले, तर ती जशीच्या तशी राहते. तर ती मी फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि आता इथं बघा, ही जे माझा फसलेला बेत आहे तर तो मी आता इथं काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते जे निघत नाही आहेत तर ते उंडे, तर माझी रिॲक्शन बघा तोंडावर माझ्या की ते फसलेत म्हणून. आणि मी हे फसलेले जे उंडे आहेत ते पण दाखवले, कॅमेरा पण बंद होता, मला वाटलं की कॅमेरा सुरू आहे, पण माझ्यासोबत असं नेहमीच होतं की असं वाटतं की कॅमेरा सुरू आहे आणि मी दाखवत असते, कधी कधी बॅक कॅमेऱ्याने पण पूर्ण असं शूट व्यवस्थित होत नाही. तर ते मी दाखवलेले होते की फसलेले दिंडे म्हणून, तरी पण ते काही आत्ता मी इथं एडिट करताना मला समजलं की ते शूट झालेलंच नाही आहे. तर शेवटी इथं बघा नैवेद्यासाठी ताट तयार केलेलं आहे.
आमटी, गुळवणी, आमटी, कुरडई, भजी, हे दिंड, फसलेलं दिंड.
आणखी ही काल केली खोबऱ्याची वडी, भात, पोळी, लिंबू. हे दाखवायचं देवाला, ऐश्वर्या नैवेद्य दाखवते देवाला.
तर पुरणपोळी ही आमच्याकडे दुधासोबत न खाता ती गुळवण्यातच खातात. आमच्याकडे किती घरचं जरी दूध असलं तरी आम्ही गुळवणी हे करतोच. मग गुळवण्यात आम्ही दूध ओततो, तूप ओततो आणि मग ती पोळी आम्ही गुळवण्यासोबत खात असतो. तर इथं ऐश्वर्याचा नैवेद्य दाखवून झालेला आहे, नमस्कार करून झालेला आहे देवाला. नंतर तिने ताटं केलेली आहेत जेवणासाठी. नंतर आम्ही बसलेलो आहे जेवायला. तर या तुम्ही पण सगळे जेवायला. कसा वाटला हा तुम्हाला माझा ब्लॉग नक्की सांगा, छानशी कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.